हाय हॅलो नमस्कार, मी काजल. आज आहे आमच्याकडे मेहंदीचं फंक्शन. अबोली तयार झालेली आहे मेहंदी लावण्यासाठी आणि आता मागचं गेटअपही आमचं रेडी आहे. सो तुम्ही सगळ्यात आधी आमची सकाळची गंमत जम्मत सगळी बघून घ्या, मग तुम्ही मेहंदीचं फंक्शन कंटिन्यू करा. Good morning everyone. हे बघा, आज आहे मेहंदी म्हणून कनक दोरी बांधणं चाललंय इथून इथे. त्याला आम्ही आता ही साडी लावणार आहे. बाकीचं मेहंदीच्या कोणने त्याला व्यवस्थित चौरंगावर सजवणं चाललं आहे. खाली गालीचे टाकले. मामी आणि कनक मिळून ही सगळी तयारी करा. मामी त्याला लावायला समजा असं चालेल का पेपर?
हो, असू दे, लागला काही तर वापर.
डिशला लावायला तुम्ही म्हणत होते तर.
नाही, ती म्हणते असंच ठेवून देऊ आपण डिशपेक्षा मग.
हा, मग डिशपेक्षा बेटर आहे, त्याला आजूबाजूला फुलं वगैरे ठेवता येईल. आता स्वयंपाक करायला त्या मावशी आलेल्या आहेत. आजचा मेनू खूप सुंदर आहे, सांगितला जाईल. नाश्ता होतोय, नाश्त्यात आहे उपमा आणि तीन चार किलो फुलं मागितली आहेत, तीन केळीचे पुठ्ठे मागितलेले आहेत आम्हाला इथे डेकोरेशनसाठी हवेत म्हणून. आणि फुलं आम्ही ज्यांना म्हटलं की ज्यांना वेळ असेल त्यांनी आम्हाला सरळ सरळ फुलं ओवून द्या. आता तुम्हाला माहितीच आहे, मजा आहे. दहा वाजता बाई येणार आहे. ही कालची तोरण त्यातली तुम्हाला दाखवली का मी, मला माहीत नाही आहे. बॅचलर पार्टी सुद्धा खूप छान झाली. ती बॅचलर पार्टी नव्हती बट ती फॅमिली पार्टी आमची झाली आहे. गा मामीने छान असं डेकोरेशन केलेलं आहे, सुंदर
तो त्याचे तुझे पुढे भांडणं होत असतील.
हे. आणि आता आम्ही केळीचे पुठ्ठे आणले जे असं एक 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 करून आम्हाला डेकोरेट करायचं आहे.
नाही ना?
आणि हे बघा फुलं बघा किती आणले. आता या फुलांच्या माळा करायच्या आहे, पिवळे वेगळे, ऑरेंज वेगळे, आणि डेकोरेशन इथे करायचंय. चला लवकर करा बाई येण्याआधी. आता काकूंचं चाललेलं आहेत माळा ओवून देणं. काकूंना कामाला लावलंय आम्ही की काकू माळा ओवून द्या सरळ सरळ. काकू माळा होता ते इथे वैशाली काकू आणि मामींचं डेकोरेशनसाठी चाललंय. मी पटकन एवढं संपवते आणि तुमच्या मदतीला येते. हा, आले आले. मेहंदीला सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला पायाला लावताय लावताय, थांबा, गाणे लावून राहिलेले आहे. चला अबोलीबाई बसले आहेत.
किती हं?
काही चिपकू आणा ना, मी चिपकवतो याला पटापट डायरेक्ट. किती पाहिजे मॅम? एवढं एवढं घ्यायचं.
हे बा
हे बघ, एक ते तीनशे घे.
हे बघा, पाणी मस्त सजवून राहिलेले आहे व्यवस्थित.
तीन तीन घे आणि मामी बरोबर काय म्हणजे हे पण दाबले जातात ना, हे पण इथे इथे पण लावून राहिले.
इथे छोटं, इथे मोठे घे, असं माझं म्हणणं. मेन याला तो मोठा घे, म्हणजे कुठे घेते इथे घेऊ का आता?
लावा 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 लावा, अजून लावा इथे नाही ना.
मेन मेनला लावू पहिले. एक काम करू आपण, पहिले मेन मेनला लावू आणि मग पानाला पान चिपकवता येतं आपल्याला.
हे बघा, माझ्या पायावरती मेहंदी काढणं चालू झालंय. इथे आता थोडीशी म्हणजे नाईन्टी पर्सेंट पर्यंत आलंय आणि ते होतंय अजून. पण मला कसं मस्त आरामात बसलेली आहे मी. दोघी साईडला कामं चालले.
आणि मला काय काही काम नाही आहे, मस्तपैकी थंड वाटत होतं, थंड वाटत होतं म्हणून छान मस्त चादर वगैरे घेतली आणि मस्त बसली आहे मोबाईल पाहत.
हा रुको ना, मेहंदी काढणं चाललेली आहे. आणि बघा किती छान त्यात मोहर काढलेले आहे, ते अं, जो लटकन सारखं काढलंय, अगदी बारीक मेहंदी आहे. आणि बया काय करताय का घेऊन? आमची मेहनत चालली आहे बाहेर बघा, हमारी मेहनत रंग लाई. मस्त चाललंय. आता डबल टेप आणलाय आणि त्या डबल टेपने आता आम्ही वन टू थ्री फोर, मी चौथी, पाच नंबर, सहा नंबर, असे सहा नंबर मिळून आजचं डेकोरेशन करतोय.
अरे हे मेन काम आहे आज.
सगळं सेटअप रेडी झालेला आहे. अगदी मॅडमला बसण्यासाठी गादी, गादीच्या शेजारी लोड, समोर असं सगळं तयार आहे. मॅडम आमच्या तयार आहे, हाताला मेहंदी आहे, पायाला मेहंदी लावून अर्धवट झाली आहे. चला या,
फुल होते आधीचं पण होतं.
काय झाला का?
जिजून टाकून दिली सकाळी चूक केली म्हणजे दोन तीन
सो ताई, ताई ते मेहंदीचं इनिशियल नव्हतं का आणलं? ते हरवलं यार, सापडलंच नाही ते M H N D I. नीट बघ ताईचा ड्रेस नीट करून द्या, मागू नाही टेकून बस बेटा.
हो, हे थोडस पुढे कर.
तो ताईचा मुलगा आहे त्या.
मला टेकून बसायचं ना.
मुलगा आहे की मुलगी?
हो हो, हे फक्त पुढे करून दे.
कुठपर्यंत आलेत?
काय करायचं आहे मला तू सांग काय करायचं.
पंखा लावला गेला का?
घे काय ठेवायचं काय
नवाची मेहंदी चालू आहे. वा रे वा, सुंदर. दाखव ना बा. आता चला जेवायला, आधी जेवून घेऊया, त्यानंतर आपण सगळे. मी कानातले घातले. खाली बघा सेटअप करा तरी पोरा शंभू पाहून घ्या कसा फिरतो भटक्या. चिनू, चिनूला इतका छान आवाज द्यायला त्यांना, चिनू दादा आज आपण चिनू दादा आज गेलाच नाही त्याच्याजवळ का रे?
तो आंघोळ करून असा बसला तर.
भाजी तयार झालेली आहे आणि काकू करतात ते पाव. आता गरम गरम पाव भाजी. हा एक मेंबर आहे आमचा जो आम्हाला तिथपर्यंत पास करणार आहे. चला बाहेर काय चाललंय बघूया. सेटअप चाललेला आहेत आणि लिंबू कांदे सगळे चिरून ठेवले. काय मला बोलता का? काय म्हणता पप्पा?
उखाणे पाहिले का किती छान छान आहे.
उखाणे कोणासाठी आहे हे पाहून घ्या.
अरे हे काय
युट्यूब युट्यूब शोधले तुम्ही. आबोलीला सांगा मला का काम आहे उखाण्यांचं.
तीन चार उखाणे म्हणजे हे गमतीशीर उखाणे आहे.
बर बर चालेल. छोट्या
ए तो हे बघ, आई आई बोलवते, आई आई.
पडून जाशील ना ग. हा बदमाशला बघ कशी मज्जा वाटते आमच्या.
नको नको.
ए काजल मामी देते का लिंबू?
मावशीला सांग. हा उभा आहे.
काय हवंय तुला?
लिंबू पिऊन दे.
पिळून देऊ? वा,
मला भीता येत नाही ना.
इसको बोलते रईसी. झालंय आणि पावभाजी
आई.
मेन्यू आहे मस्त.
चमचा वाटप आम्हाला वोट द्यायचंय.
आणि हे वाढताय मेन कार्यकर्ते आणि हे नुसते उभे.
चांगला व्हिडिओ बनव नाही तर.
इकडे मस्त सेवा चालू आहे अबोली ताईंची, ताई साहेबांची. आणि मस्त मेहंदी लागली आहे, चालू आहे वर्क इन प्रोसेस.
पावभाजी खाऊन राहिली.
आणि कशी आहे पावभाजी? हम्म, कीर्तिताई मा बिलकुल.
बऱ्याच दिवसांनी प्रसंग आला.
<laughs>
जास्त मोठे नाही तर
सो कसं वाटतंय तुला असं <laughs> रॉयल ट्रीटमेंट?
हो, कणकला चाललंय बाबा वाढणं. वाढ पोटभर जाऊ का बाई? मला स्वप्नील काकाने अगदी लिंबू पिळून दिलाय. जेवा जेवा मामा, हो गया आपका आज जल्दी बेस्ट.
मामा बे आता तुमचा चला आम्ही बसतोय. हो पाहू.
त्याला तूप मीठ भात खाऊ घालणं चाललंय.
शंभू हे घे. अबे हे का तेव्हा खाऊ वाटत नाही चाललं असतं का?
नाही म्हणतोय तो सुद्धा.
शंभू हे घे, बाद लवकर
अच्छे बच्चे चॅनल
हे घे, लवकर घे आकार बेटा. हा हा गुड बॉय.
टीव्ही पाहता पाहता खाणं चाललंय. आलेले आहेत शशी आजी आणि आता प्रज्ञाताई पहिल्या पंक्तीला पासून शेवटच्या पंक्तीला उठायचं आहे का? चला, पाव गरम होत राहतील, आपण खात राहा. आता मामा आले, सगळे जण बसले आता जेवायला. आणि इथे आले आता शशी आजी वगैरे आले. असं झालंय मस्त खाऊन पिऊन. आणि आता जरा मेहंदी काढायला सुरुवात करणार आहोत. रिकामे हातही भरायचेत ना. आमच्याकडे माझ्या लग्नानंतर मी आजीना पहिल्यांदा पाहणार आहे. पप्पांची मावशी येते
मावशी माझी मावशी.
आणि आजींची मुलगी सून म्हणजे <coughs> त्या वैशाली आत्या, नंतर रतलामच्या हर्षा काकू सगळे आले. हॅलो, हाय निधी ना तू? तू मुग्धा, ती निधी आहे. हाय हृदयांशी. हॅलो.
हाय, मॅचिंग मॅचिंग बॅग घेऊन आलो.
हो हो तुम्ही यांच्याबरोबर आलेत का? हो, thank you thank you. या या.
माझा पण गेला.
माझा पण गेलाय लाडू खाऊन देणे आपण अजून. हा.
माझा तर डायरेक्ट
चला, काय चाललंय? झालं की नाही? किती जणांच्या झाल्या मेहंद्या?
एकच हात झाला माझा.
तुम्ही तर कधीच्या चालू आहे का बाई? दाखवा. काय मग कमळ आलं वाटतं यावेळेला. झाला का एक हातीचा पूर्ण?
हो ताई, एक मिनिट दाखवा बरं.
ये देखो.
हा मस्त छान बघा ते फेऱ्यांसाठी ते गाठ, त्यानंतर काय ढोलक आणि ते म्हणतात ते सनई, सनईचं उघडे असं झालं.
नाही.
या साईडला आहे दुल्हा, कलश, गणपती बाप्पा. वा वा वा, मस्त झाली. आणि पायाची इनकम्प्लीट आहे ना अजून?
हा थोडासा बाकी बाकी नाईन्टी पर्सेंट झाली.
चला चला, कं काय मजा येते ना?
फारच मजा येऊन राहिली आता.
चला मेहंदीचं चालू झालेलं आहे. झाला का मेहंदा? घ्या झोपून मग आता.
खत्म हो गई.
हे बा नवरी बाई कशी पावडली आहे. अरे बघा आम्ही हे केलेलं कसं काय. हा
ते रॅपर दे,
ही काय बाई झोपली आहे ना?
मतलब अपने टीम.
हे बाय बाबा डोळे बाई उठा. हो डोळे बाई, पोचल्या का तुम्ही पुण्याला?
आता थोडे वेळ ना.
बंद करा डोळे, झोपा नीट.
अरे कोण बोला?
स्लोगन आहे ते आम्ही तयार केलेलं. दाखवा मेहंदी.
अरे मैं कल बोला था ना.
स्लोगन आहे ते
चला आता आईचं चाललंय वंदना काकूचं आणि रतलामचे पाहुणे देखील आलेले आहेत.
आबोलीचं स्लोगन आहे.
चला चला काढा पटापट. आता पुढचा नंबर यांचाच आहे, नवरदेव यांचा चालू झाला यांना.
काढ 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 लवकर काढ.
आमच्या सगळ्यांच्या मेहंद्या काढणं झालंय.
टू बी ग्रूम.
अबे ते वन्स अपॉन टायमिंग कसं काय पडलं?
वा वा.
बरं झालं मी फोटो काढले त्या ताईचे म्हणून.
अगं तिला बाग.
अरे तिला काय नाही झालं.
कुछ नाही होत.
अरे काय नाही, काय मेहंदी नाही झाली.
ए मी बसू का?
काजल, अ काजल, अगं आम्ही रिकामे आहात.
मला काढून दे ना बा. माझ्या आईचं पण आणून दे.
बर ओले करायचे का मग?
मग तेच करतोय.
पिवळे आहे करायचे का? ओले नाही.
माझा अशी रेषेच येते का प्रज्ञा का बरं?
माझी पण नाही जमत आहे का?
काढतो थांबा. झाले?
तुटक काय ना
माझ्या आईला उठवलं का?
हो उठलेले आहे, त्या येत आहे.
हा भेट ना आता आजा. काय झालं म्हणू?
किती ते किती रुपये फीज आहे?
मग खायला पण
प्रज्ञाताई किती रुपये फीज?
फीज आहे.
फीज नाही, फीज नाही आहे आपल्या लोकांसाठी.
फकाट.
काय फी?
काढ काढ लवकर.
अगं त्याला टीम ब्राईड, टीम ब्राईड लिहून त्या नुसतं नाकाल तू.
अरे येतच नाही, इथं इथं नाही काढायचं, इथंच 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 काढ.
इथं लिहू का टीम ब्राईड?
इथे डिझाईन काढ.
काय करते मेहंदी?
ए खेळू दे, खेळ त्याला करता नाही येणार. खेळू दे शंभू. हे बघा आमचे राजे उठले आता, उठल्याबरोबर मस्ती चालू.
ब्राईट टीम लिहिलं असतं ना.
मग तेच लिहिलं ना. टीम ब्राईड असं लिहिलं बेटा. काहींच्या याच्यावर टीम ब्राईड, काहींच्या याच्यावर ब्राईट टीम.
तू हिच्या याच्यावर पण तेच लिहिशील.
बरं, याच्यावर ब्राईट टीम लिहिलं, ठीक आहे. त्या हातावर टीम ब्राईड लिहून दिलं. ओके बेटा.
डायपर आहेच.
काय
चड्डीतून नाही तर कशातून दिसेल? डायपर चड्डीतच घालतात, चड्डीतून दिसतोय म्हणे.
खतरनाक जोक मारला.
हे बा मे मेहंदीचे कोण पाहताना किती व्यवस्थित लावले.
दिसत नाही ते रोज पण आज वेगळं दिसलं.
कोण बा किती व्यवस्थित लावले सगळे. नवरा बायकोचा टॉर्च लावून केलाच नाही.
टॉर्च लागला होता.
अंधार होता, अंधार.
नाही ग, टॉर्च लागला होता तेव्हा.
तू बोलत राहा, नको बोलू, जे चाललंय ते घेत.
करू दे, मी निकाल तू.
हे बा मनूने एका बोटा पूर्ण हातावर की एका बोटावर काढलेली, ते पण फक्त म्हणे एका बोटाने डान्स. म्हणून डान्स कर, चलो दिदिंग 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 दिदिंग.
असं डान्स करणार आहे आम्ही, विपक्ष प्लस अपक्ष उमेदवार. आणि असं इथे पण इथे स्माइल काढणार आहे मी इथे या साईडला एक बाकी असं कोणी असं बघितलं म्हणजे समजून जाईल की हाच आहे.
हा हा, पण ऐकून घे, या वर्षी आहे माझं, पुढच्या वर्षी आहे मनू भैयाच.
ओके.
मज्जा.
आणि मेहंदी आर्टिस्ट पण आमच्याकडे दोन दोन आहे.
हा मेहंदी आर्टिस्ट तेव्हा मी पण रिकामी असेल, मैं भी निकालूंगी.
हा या सबको सबको
सबको बुलाएगा.
अरे हो काकूला सांगू दे, सेपरेट पत्रिका द्यायला येईल म्हणा काकू.
सेपरेट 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 पत्रिका.
बाई बिचाऱ्या पोरी दोघी जणी रांग मेहंदीचं राहून गेल्या ग. मेहंदी राहिली अ, काजलची, प्रज्ञाताईची आणि कनकची राहिली.
काढणं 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 सुरू आहे.
हा हो ना, थकून जातील ग ताई तुम्ही. आता डान्स आहे आमचा आठ वाजेला. अगं डान्स काही प्रिपेअर आहे का नाही?
नाही ग, आता फक्त उठून करायचंय.
पण ऍटलीस्ट गाणं तरी प्रिपेअर आहे का नाही?
गाणं आहे.
गाणं ठरलंय का नाही?
पत्रिका द्यायला यावं लागेल.
ए
चक्क अंकुर मेहंदी काढायला बसला आहे, कधी नवत ते. काकूंनी गुंतवून ठेवल्यामुळे तो जरा शांत आहे. आणि बघा काजलने काढले, खूप सुंदर काढलंय लग्न. वा
हिच्या म्हणण्यानुसार काढणार ते बर का. हा काय आता इथे कोणतरी आहे क्या कोई और?
के
असा उलटा काढ, म्हणजे ते खाली उद्या उमटताना सरळ उमटेल.
काजल, म्हणजे तो आता सांगेल आणि तू इथून उडी मारून लगेच जाशील.
आ बता कोण है वो.
तेच म्हणलं ना, म्हणजे तो आता सांगेल आणि त्याला का- त्याला आबोलीचं लग्न निर्विघ्न पार पाडायचं.
म्हणजे ते आरशामध्ये मिरर इमेज सारखं उमटेल ना.
आबोली सारखं मिरर इमेज द्यावं लागेल याला आपल्याला.
आपण ते बघता नाही येणार कोणाला.
नाही, त्याचं त्याला आलं तेवढंही भरपूर आहे.
अगं मगाशी नभा आली म्हणे तू काढ. अगं म्हटले काढली मी, कमळाची फुलं काढलेत म्हटलं, काल रात्री काढले. चल म्हणे कुठं म्हटलं काजल त्याने का कोणी काढून दिले मामीने.
काकू नाही आहे मी तिची,
चल म्हटलं खरंच खाली चिखल पण काढलाय म्हटलं तिने, कमळ उमलले तिथे.
कमळशी वास कसा आला कमळाचा?
नभा
तोच होता ना तिथे.
ए नभा इकडे.
डोक्याला हात मारते.
तू परत विचारणार नाही मला मेहंदी काढतो का.
काजल, हे हे कशाचं सिम्बॉल आहे नेमकं? हिंदी, कारण बाहेर पूर्ण मराठी बोलतात. बाहेर जरी आहे व्यवहार, बाहेरचा व्यवहार सगळा हिंदीच चालतो, पण घरात नाही.
काजल पूर्ण नाव. वा वा वा, दिखाव दिखाव. आ एक नंबर.
घरामध्ये आपली भाषा बोललीच गेली पाहिजे.
तुम्ही मुळात मराठी आहात,
मी फोटो काढून दे.
मुळात मराठी.
त्याची आई मुळात हिंदी भाषा. तो नको दाखवू.
नाही, दोघं हात नाही दाखवायचा, एकच हाताचा.
सो आता आहे मेहंदीचा कार्यक्रम.
ऐ वेड्या, तुझा उलटा हात आला म्हणण्या.
कच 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 प्रचंड प्रमाणात सुरू आहे. बायकांच्या मेहंद्या झालेल्या आहेत आणि ही पाही छोटीशी मुलगी आमची खूप छान मेहंदी काढते आहे.
तू आणि हा दोघं सेम आहे का? हे दोघं सेम आहे का?
आता आहे तर मुलांचा नंबर, तर मुलांनी काढला आहे बघा बहिणीचं लग्न.
बघा, सगळ्या भावांनी काढलेले बहिणीचं लग्न. ये <laughs> ए दाखव दाखव ए, दाखव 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 बहिणीचं लग्न.
मेहंदीचा प्रोग्राम सुरू आहे आणि ही आमची सगळ्यात छोटीशी गोड अशी आर्टिस्ट आहे की जी फक्त चौथीत जाते आणि इतकी छान तिने मेहंदी काढली आहे एकदम हौशीने. आणि तिचं नाव आहे, नाव काय बेटा तुझं?
मुग्धा.
मुग्धा. गुड.
आम्ही चाललाय खाली. नारळ झाल्या का तुमच्या सगळ्यांच्या मेहंद्या? सुंदर. नारळ आणले का? आणले. सो व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.